नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर महेश. आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. आरक्षणाबद्दलचे वेगवेगळ्या चर्चा आपण या चॅनलच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करतच असतो आणि आपलाही उदंड प्रतिसाद आम्हाला मिळतो. नक्की महाराष्ट्रामध्ये विधानसभा निवडणुकीच्या तोंडावरती काय घडतंय हा एक महत्त्वाचा मुळात प्रश्न आहे. आणि इतके दिवस आरक्षणावरती एकही शब्द न बोलणारे शरद पवार आरक्षणावरती भूमिका मांडा असं आंदोलन करत असतानाही भूमिका न मांडणारे शरद पवार आता मात्र मराठा समाजाच्या आरक्षणाबद्दल बोलत असताना ओबीसीचं आरक्षण हे पंच्याहत्तर टक्क्यांपर्यंत किंवा मूळ आरक्षण हे पंच्याहत्तर टक्क्यांपर्यंत याची मर्यादा वाढवावी असं बोलतायत. नेमकं शरद पवारांच्या या वक्तव्याचा काय अर्थ काढावा हा प्रश्न अवघ्या महाराष्ट्राला पडलेला आहे. खरंच शरद पवारांना आरक्षणाचा विषय मार्गी लावायचा आहे की नितीन गडकरींच्या भाषेत त्याचा मार्गच लावायचा आहे, असाच प्रश्न महाराष्ट्राला पडतो. आणि हेच जाणून घ्यायचं आहे आपल्याला आरक्षणाचे अभ्यासक सन्माननीय बाळासाहेब सराटे सरांकडून. सर नमस्कार.
जय शिवराय.
सर, कालच शरद पवारांनी आरक्षणाबद्दल भूमिका मांडत असताना आरक्षणाची मर्यादा ही पंच्याहत्तर टक्क्यांपर्यंत करावी अशी त्यांनी भूमिका मांडली आहे आणि केंद्राने जर असा कायदा जर केला तर आमचा त्याला पाठिंबा असेल असंही त्यांनी म्हटलेलं आहे. नेमकं शरद पवार खरंच आरक्षणाचा प्रश्न सोडवू इच्छितात की या प्रश्नाचा गुंता अजून वाढवू इच्छितात, तुम्हाला काय वाटतं?
या प्रश्नाचं म्हणजे ते दोन तीन बिंदू आहेत. एक म्हणजे शरद पवार साहेबांचा एक मराठ्यांबद्दलचा स्वभाव, हे आपल्याला थोडं समजून घ्यावं लागतं. आणि प्राप्त जी राजकीय परिस्थिती आहे तिथे आता मतदानाचा प्रश्न निर्माण झाला आहे, कारण इलेक्शन आता महिन्याभरावर येऊन ठेपलेलं आहे. आणि तिसरी गोष्ट, याची घटनात्मक बाजू काय आहे या विषयाची, हे आपल्याला तपासावं लागेल. माझा शरद पवार साहेबांबद्दल बोलायचं असेल तर काल त्यांनी नवी गुगली टाकली. म्हणजे वारंवार त्यांना सरकारी पक्ष टार्गेट करतोय की तुम्ही तुमची भूमिका सांगा. फडणवीसांच्या दोन तीन ज्या मुलाखती झाल्या त्यात त्यांनी जरांगे पाटलांना आव्हान केलं की तुम्ही आधी शरद पवारांकडून लिहून घ्या की ते देतात का तुम्हाला, आम्हाला पाडायचं तर पाडा, पण ते जे त्यांना मत द्यायचं तर ते देणार आहेत का तुम्हाला. म्हणून शरद पवार साहेबांनी काल अतिशय म्हणजे मनावर दगड ठेवून काही ना काहीतरी भाष्य केलेलं आहे. आता याला मी एक गुगली म्हणतो, मी तर सरळ याला पलायनवाद म्हटलेला आहे, ते काहींना आवडत नाही, पण गुगली म्हटलेलं चालू शकतं सगळ्यांसाठी. मुद्दा असा आहे की सत्तावीस जुलैला पवार साहेब संभाजीनगरमध्ये आले होते आणि मी त्याच्यावरती खूप चांगलं भाष्य केलेलं आहे आणि त्याच्यावर आपण डिटेल व्हिडिओ पण केलेला आहे.
हो,
विषय असा आहे की शरद पवार साहेब त्या दिवशी काय म्हणाले होते सत्तावीस जुलैला, तर त्या दिवशी असं म्हणाले होते की सरकार पक्ष, विरोधी पक्ष, ओबीसी पक्ष आणि जरांगे पाटील यांनी एकत्रित बसून या विषयाला मार्ग काढावा, मराठा आरक्षण कसं द्यायचं. म्हणजे सत्तावीस जुलै ही काही खूप जुनी गोष्ट नाही ना. म्हणजे त्यावेळेलाही त्यांनी काय केलं तर सरकारने मिटिंग घ्यावी, जरांगे पाटलांनी एकत्र बसून चर्चा करावी, ओबीसींना बरोबर घ्यावं वगैरे वगैरे असं पुन्हा एकदा चेंडू टोलावला होता मराठा समाजाच्या प्रश्नाचा. आणि आता त्याच्यानंतर आता जे काय दोन तीन महिने गेले त्याच्यानंतर काल त्यांनी पहिल्यांदा ही गोष्ट सांगितली. आता मुद्दा असा आहे की त्याच्यातही बारकावा आहे, तोही समजून घ्या, म्हणजे त्याच्यात अजून अडचणीचे विषय समोर येतील. पवार साहेब काय म्हणाले की पन्नास टक्के जी मर्यादा आहे ती पंच्याहत्तर टक्क्यापर्यंत न्या, म्हणजे आरक्षणात पंचवीस टक्के वाढ करायला ते म्हणतायत आणि त्याच्या ॲडिशनल ई डब्ल्यू एस राहणार आहे, म्हणजे पंच्याऐंशी टक्के आरक्षण न्या, कारण तामिळनाडूमध्ये अठ्याहत्तर टक्के आरक्षण आहे असा त्यांनी एक दाखला दिलेला आहे आणि तिथे ई डब्ल्यू एस सोडून अठ्याहत्तर टक्के आहे असं त्यांचं म्हणणं आहे, किंवा ई डब्ल्यू एस एकोणसत्तर टक्के आणि दहा टक्के ते तर दहा टक्के तिथे आहे असं माझं मत नाही आहे, परंतु तामिळनाडूचा दाखला त्यांनी समोर दिला. आता पंचवीस टक्के आरक्षणाची मर्यादा वाढवता येईल का? ओबीसीचे पन्नास टक्के, O B C S C S T एकदम ते पंच्याहत्तर टक्के करता येईल का? हा खरा कळीचा मुद्दा आहे. दुसरा मुद्दा असा की शरद पवार साहेब हे महाराष्ट्रात बोललेले आहे आरक्षणाची मर्यादा वाढवायची केंद्र सरकारने. मग शरद पवार साहेब हे दिल्लीत बोलले का? शरद पवार साहेबांनी गेल्या तेरा महिने हे आंदोलन चालू आहे आणि स्वतः शरद पवार साहेब दुसऱ्याच दिवशी लाठीचार्ज झाला त्याच्या दुसऱ्या दिवशी आंतरवलीला गेले होते. त्यावेळेला मराठा समाज आस लावून बसलेला होता, शरद पवारांकडे बघत होता की आता पवार साहेब काहीतरी भूमिका घेतील. त्यावेळेला पवार साहेब हे म्हणाले असते तर आतापर्यंत मर्यादा वाढून आली असती ना, किंवा सरकारची भूमिका पण कळली असती की ते नेमके काय विचार करतात. पण पवार साहेबांनी असं केलं नाही. मी तर म्हणतो की पवार साहेबांचा पक्ष जर फुटला नसता तर कदाचित पवार साहेबांनी ही भूमिका पण घेतली नसती. आज मतदानाची किंमत आहे, मराठा समाजाच्या मतदानाची एक गठ्ठा मतदानाची किंमत आहे पवार साहेबांसाठी तर ती खूप मोठी आहे, कारण त्यांना ते आयतं मतदान आहे. भाजप तरी त्याच्याशिवाय इलेक्शनला सामोरं जायचं प्लॅनिंग करतोय, त्यामुळे पवार साहेबांनी नाईलाजाने ते म्हटले. पण वर्षभर त्यांनी याच्याबद्दल काही केलं का? काहीही केलं नाही, कुठेही भूमिका मांडली नाही, मोदी साहेबांना भेटले नाही, शिंदे साहेबांना दोन तीन वेळाला भेटले, एखादं हे निवेदन दिलं का तुम्ही केंद्राकडे अशी मागणी करा म्हणून शिंदे साहेबांना मराठा आरक्षणाबद्दल की बाबा मर्यादा वाढवा ना तुम्ही केंद्रात जाऊन, असं म्हटल्याचं तर काही बातमी कुठे आली नाही, किंवा त्यांनी अधिकृत काही तसं निवेदन सरकारला दिलं नाही. म्हणजे याच्यापूर्वी त्यांनी या बद्दल काही केलं असतं तर विश्वास ठेवता आला असतं की बाबा प्रामाणिकपणे ते वर्षभर प्रयत्न करतायत, असं तर काही त्यांच्या कृतीतून दिसत नाही. आणि मागच्या त्यांची इतिहासामध्ये तर अशी एकही कृती नाही की ते मराठ्यांसाठी प्रामाणिकपणे काही प्रयत्न करतायत, त्यामुळे तरी विश्वास ठेवताच येत नाही त्याच्यावर.
हे वस्तुस्थिती समजून घ्या. पवार साहेबांबद्दल मला आकस वगैरे या भानगडीत मी पडत नाही, मी काही कोणाच्या राजकीय पक्षाचा नाही आहे. पण पवार साहेबांचा स्वभाव मराठ्यांबद्दल असा आहे की मराठ्यांना काहीही द्यायचं नाही, ही भूमिका त्यांनी घेतलेली हे जगजाहीर गोष्ट आहे. आता राहिला प्रश्न असा की केंद्रामध्ये जेव्हा हे आरक्षण वाढवायचं तर शरद पवार साहेबांच्यामुळे याला महत्त्व नाही आलं. राहुल गांधींनी आज कोल्हापुरात जे स्टेटमेंट केलं त्यामुळे पण या मुद्द्याला वजन आलेले. अहो पण राहुल गांधी सुद्धा महाराष्ट्रातच बोलले ना. लोकसभेच्या निवडणुकीचा जो जाहीरनामा होता राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार साहेबांचा आणि राहुल गांधींचा, त्यांनी त्यांच्या जाहीरनाम्यात हे म्हटलं होतं का आरक्षणाची मर्यादा वाढवा म्हणून, तर त्यांनी तसं म्हटलं नाही. आज आरक्षणाचा विषय केव्हा आला तर इलेक्शनच्या तोंडावर आला. मग इलेक्शन झाल्यावर तुम्ही विसरणार नाही कशावरून? तुमच्या जाहीरनाम्यामध्ये, लोकसभेच्या जाहीरनाम्यामध्ये हा विषय तुम्ही घेतला होता का? नव्हता घेतला. त्यावेळेला प्रचारामध्ये तुम्ही अशा चर्चा केल्या का? नाही केल्या. एवढंच नव्हे तर तुम्ही आता हरियाणामध्ये इले इलेक्शन आहेत, प्रचार केला आहे राहुल गांधी साहेबांनी, मग तिथे तुम्ही हे म्हटले का आम्ही आरक्षणाची मर्यादा वाढवून जाट समाजाला पण आरक्षण देऊ असं म्हटले का तुम्ही तिथे? मग तेही तुम्ही म्हटले नाही. मग महाराष्ट्रात मराठ्यांचं आंदोलन आहे म्हणून महाराष्ट्रापुरतं येऊन बोलायचं आणि विषय केंद्राने करायचा आहे, म्हणजे तो भारतभराचा विषय आहे, तो महाराष्ट्रात बोलून काय होणार आहे? बरं, अधिवेशन झालं, अर्थसंकल्प सादर झाला तेव्हा तेव्हाही तुम्ही हा मुद्दा एक गठ्ठा तुम्ही त्यात लावून धरला नाही. सरकारने ऐकलं नसतं तर तुम्ही राष्ट्रपतीकडे जाऊ शकत होते की याची गरज आहे, हे केलं पाहिजे, असंही तुम्ही काही केलं नाही. म्हणजे आरक्षणाची मर्यादा वाढविण्याबद्दल काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार साहेब यांनी मागच्या वर्षभरात असं कोणतंही कृत्य केलं नाही, कोणतीही भूमिका व्यक्त केली नाही किंवा कोणतंही त्यांनी दृश्य असं काम केलं नाही की ज्याच्यामुळे त्यांच्यावर विश्वास ठेवावा की हे खरंच केंद्राकडे आरक्षण मर्यादा वाढविण्याबद्दल सिरियस आहेत. आता दोन हजार चार ते दोन हजार चौदा त्यांचं सरकार होतं केंद्रात आणि राज्यात, आघाडी काँग्रेस आणि शरद पवार साहेब आणि कम्युनिस्टही होते, कम्युनिस्टांचाही त्याला विरोध असण्याचं काही कारण नव्हतं. मुद्दा असा आहे की त्या काळामध्ये दोन हजार पाचला संसदीय म्हणजे खासदारांची एक संसदीय समिती नेमली होती, नचिप्पन आयोग, नचिप्पन समिती म्हणत होते त्याला, खासदार नचिप्पन समिती. त्या समितीने एकमुखाने शिफारस केली होती दोन हजार पाचला की तुम्ही ओबीसी आरक्षणाची मर्यादा वाढवली पाहिजे. तर ती मर्यादा वाढवली नाही त्यांनी, तर नचिप्पन समितीचा अहवाल बासनात गुंडाळून ठेवला. त्याची तर कोणाला चर्चाही आता माहिती नाही की अशी काही समिती होती खरंच. मग काँग्रेसच्या या भूमिकेवर विश्वास कसा ठेवायचा की ते खरंच मर्यादा वाढवण्याच्या बाजूचे आहेत आणि आरक्षणाचा प्रश्न सोडवण्याच्या बाजूचे आहेत? शरद पवार साहेबांवर तर तसा विश्वास ठेवा असं काही त्यांनी मराठ्यांप्रती केलेलं नाही आहे. हा त्यांच्याबद्दलचा एक विषय आहे, तो आपण समजून घेतला पाहिजे. म्हणून मी असं म्हणतो की इलेक्शनच्या तोंडावर आपल्याकडे जी भूमिका सांगा भूमिका सांगा असं जे म्हटलं गेलं त्याला टोलवण्यासाठी, पळवाट शोधण्यासाठी पवार साहेबांनी ही गुगली टाकलेली आहे की पन्नास टक्क्याच्या वरून पंच्याहत्तर टक्के आरक्षण करा.
आता आपण याची घटनात्मक बाजू तपासली पाहिजे की असं केलं तर काय होईल. तर मुळात मुद्दा असा आहे की आता जे पन्नास टक्क्याची मर्यादा घातलेली आहे त्या मर्यादेच्या बाहेर जाऊन बिहार सरकारने काय केलंय, बिहार सरकारने जनगणना केली, जातीनिहाय जनगणना, आणि जातीनिहाय जनगणनेच्या आधारे त्यांनी त्याचे स्टेटस तपासलं, कोणता समाज किती कोणत्या स्थितीत आहे ते, आणि त्याच्यावरून त्यांनी पंच्याहत्तर टक्क्यापर्यंत आरक्षण नेलं. आता विषय असा आहे की त्यांनी पंच्याहत्तर टक्क्यापर्यंत नेलं म्हणजे पासष्ट टक्क्यापर्यंत नेलं आणि दहा टक्के तिथे ई डब्ल्यू एस आहे. मग आता तिथे पंच्याहत्तर टक्के नाही आहे, शरद पवारांच्या भाषेत ते पंच्याऐंशी टक्के व्हायला पाहिजे. पण बिहार सरकारने घेतलेला निर्णय मुं त्यांच्या हायकोर्टा पटना हायकोर्टाने खारिज केलेला आहे आणि सुप्रीम कोर्टात सरकार गेलं तर त्याला स्टे द्यायला सुप्रीम कोर्टाने नकार दिलेला आहे. यातलं तत्व ला लॉजिक समजून घ्या, काय म्हणतंय कोर्ट. कोर्ट असं म्हणतंय की घटनेच्या सोळा चारमध्ये स्पष्ट लिहिलेलं आहे की इनॲडिक्वेटली रिप्रेझेंटेड जर क्लास असेल तरच त्याला आरक्षण देता येत. म्हणजे इनॲडिक्वेट रिप्रेझेंटेशनचा अर्थ कोर्टाने आतापर्यंत असा लावलेला आहे की लोकसंख्या जेवढी आहे तेवढं आरक्षण नाही, साधारण त्याच्या निम्म्यापर्यंत त्याचं प्रतिनिधित्व असलं तर त्याला आरक्षणात घेता येणार नाही. म्हणजे पुरेसं प्रतिनिधित्व असावं, लोकसंख्येच्या क नेक टू नेक काठाला काट लागेल इतकं प्रतिनिधित्व द्यायची गरज नाही आहे. हे तर घटनेत लिहिलेलं आहे, कोर्ट तसा अर्थ लावतंय. त्यामुळे बिहार सरकारचा जे निर्णय आहे तो डोळ्यासमोर आहे. आता याला असं म्हणलं जाऊ शकतं की घटना दुरुस्ती केल्यावर कोर्ट काय करणार आहे? अरे घटना दुरुस्ती एकशे दोनवी घटना दुरुस्ती झाली ती कोर्टासमोर गेली, एकशे तीनवी घटना दुरुस्ती झाली ती कोर्टासमोर गेली, प्रत्येक घटना दुरुस्ती कोर्टासमोर जातेच ना. तुम्ही घटना दुरुस्ती जरी केली तर कोर्टासमोरच जाणार ना ते. मग आतापर्यंत एकोणीसशे त्रेसष्ट पासून तर आजपर्यंत जेवढे निकाल आलेले आहेत त्यांनी पन्नास टक्क्याची मर्यादा एक फक्त कर्नाटकाच्या एक अपवाद आहे, त्यांनी फक्त वसंत कुमार नावाच्या केसमध्ये त्या मर्यादेला सूट द्या अशा प्रकारची भूमिका घेतली, पण तो निकाल काही लागूच झालेला नाही. बाकीच्या सगळ्या म्हणजे इंदिरा साहनी मेन याचा नऊ जजेसचा निकाल आहे, त्यांनी सांगितलं की पन्नास टक्क्याच्या वर जाता येणार नाही. त्यामुळे सुप्रीम कोर्टाची या विषयाकडे बघण्याची भूमिका फिक्स झालेली आहे. मागे आपण एक व्हिडिओ पण केला होता की पन्नास टक्क्याची मर्यादा घालणं म्हणजे सुप्रीम कोर्टाने घटना घटनेचे जे संसदेचे अधिकार आहेत, विधिमंडळाचे जे अधिकार आहेत त्याच्यावर अतिक्रमणच केलेलं आहे.
सुप्रीम कोर्टाने ही जी मर्यादा घातली ना, ही संसदेच्या अधिकारावर अतिक्रमणच आहे, हे माझं स्पष्टच मत आहे. पण असं म्हणून काही प्रश्न सुटत नाही ना, शेवटी ते कोर्टातच जाणार आहे ना. त्यामुळे कोर्टाने बेसिक स्ट्रक्चर डॉक्ट्रीनचा भाग म्हणूनच सांगितलंय की पन्नास टक्के हे खुल्या प्रवर्गाला राहिले पाहिजे. त्यातही आता दहा टक्के अजून ॲडिशनल गेलेले आहेत. त्यामुळे मला शंका आहे की आरक्षणाची मर्यादा जरी सरकारने घटना दुरुस्ती करून जरी वाढली तरीसुद्धा कोर्ट त्याच्याबद्दल ॲक्सेप्टन्स देणार नाही, त्याला मान्यता देणार नाही, असा आतापर्यंत अनुभव आहे. बिहारचं उदाहरण आपल्यासमोर आहे. तामिळनाडूबद्दल मी तेव्हाही भाष्य केलं होतं, आजही भाष्य करतो. तामिळनाडूच्या सरकारच्या विरोधात सुप्रीम कोर्ट न्याय देत नाही, निर्णय देत नाही, कारण तामिळनाडूचे सरकार त्याचं राबवणारच नाही ते, हे त्यांना माहिती आहे. म्हणून सुप्रीम कोर्टच भीतं त्यांच्या विरुद्ध निर्णय द्यायला, ही वस्तुस्थितीच आहे. पण त्याच्या त्याला निमित्त सांगितलं जातं की त्यांचं काय आहे तर नवव्या अनुसूचीत आहे. नववी अनुसूची काय अनटचेबल थोडी आहे. तत्वतः विचार के केला तर आरक्षणाची मर्यादा वाढवून का होत नाही, प्रश्न सोडवण्यात अडचण काही नाही आहे, पण त्याच्यासाठी सहमतीच घडली पाहिजे सगळ्यांची, हाही आपण विचार करण्याची गरज आहे. आणि शेवटी एक प्रश्न शिल्लक राहतो की आरक्षणाची मर्यादा का वाढवायची आणि किती वाढवायची. आपण जबाबदार नागरिक म्हणून याचा गांभीर्याने विचार केला पाहिजे. आता महाराष्ट्रातच फक्त आरक्षणाचं आंदोलन चालू आहे की जिथे मर्यादा वाढवण्याची गरज येऊन पडलेली आहे. देशभरात अशी कोणती मर्यादा वाढवण्याची आता आंदोलन चालूच नाही आहे, त्यामुळे देशात कुठे ही गरजच नाही आजची. म्हणजे फक्त महाराष्ट्रात मराठ्यांच्या आंदोलनामुळे ही गरज आहे असं राजकारण्यांना वाटू लागलेलं आहे. त्यातही सरकार पक्षाला तसं वाटलेलं नाही आहे, कारण त्यांचं नुकसान होत नाही असं त्यांना चित्र दिसतंय आणि ते ओबीसीच्या मतावर निवडून येतील असं त्यांचं भ्रम पण आहे. म्हणजे आता फक्त विरोधी पक्षांनाच ते वाटलेलं आहे, म्हणजे इथेच सहमती नाही आहे, महाराष्ट्रातच सहमती नाही आहे. आता मुद्दा असा आहे की जाट पटेलांचं आंदोलन ऑलरेडी थांबलेलं आहे, त्यांनी दहा टक्के ई डब्ल्यू एसमध्ये ते ॲडजस्ट झालेले आहेत. म्हणजे मराठा समाजाच्या एकट्या समाजाच्या आंदोलनासाठी देशभरात ती दुरुस्ती करील का सरकार, तर याच्याबद्दल साशंकता आहे की सरकारची त्याची भूमिका असण्याची फार कमी शक्यता आहे आणि त्यांना तर काही मराठ्यांचं मतदानाची ते गरज वाटत नाही आहे सरकार पक्षाला, म्हणजे तिथून एक अशक्यता त्याच्यात दिसून येते. करायला पाहिजे की नाही करायला पाहिजे, तर सगळ्यांनी सहमतीने करायला पाहिजे, मर्यादा वाढवायला पाहिजे, याच्यात काही दुमत असण्याचं कारण नाही आहे. पण वस्तुस्थिती बदलत नाही ना, मी काही म्हटले नाही. हा एक त्यातला भाग आहे. म्हणजे परिस्थिती आता अशी आहे की केंद्र सरकार हे करील का केवळ मराठ्यांसाठी, तर करील असं काही सध्याचं चित्र नाही आहे. याच्याशिवाय आता किती टक्के वाढवायचं हे, यालाही काही आहे ना. तर महाराष्ट्राची स्थिती काय आहे? महाराष्ट्रामध्ये शंभर टक्के पॉप्युलेशन आहे, त्यातली वीस टक्के एस सी एस टी आहे. मग वीस टक्क्याचं रिझर्वेशन आणि वीस टक्के एस सी एस टी वगळले तर ऐंशी टक्के पॉप्युलेशन आहे, बेचाळीस टक्के रिझर्वेशन आहे. बेच ऐंशी टक्क्यामधले आणि परप्रांतीय जर धरले तर क्रिमिलेयर परप्रांतीय पाच टक्के तर किमान आहे. म्हणजे पंच्याहत्तर टक्के पॉप्युलेशनला बेचाळीस टक्के रिझर्वेशन हे कमी आहे का महाराष्ट्रामध्ये? हाही कधीतरी विचार केला पाहिजे. म्हणजे मूळ प्रश्नापासून सगळे राजकीय पक्ष पळतात, म्हणून मी याला पलायनवादच म्हणतो की तुम्ही सत्य का स्वीकारित नाही की इंदिरा सहानीने सांगितलं की दर दहा वर्षाने असलेल्या आरक्षणाचं पुनर्तपासणी झाली पाहिजे आणि स्टेट फेल्युअर आहे त्याच्यावर बोला ना तुम्ही. तुम्ही कायद्याचं पालन करा म्हणून या सरकारला बंधन घाला ना. तुम्हाला ओबीसीची भीती वाटते म्हणून मराठ्यांचा बळी देताय का तुम्ही? हा तर प्रश्न विचारण्यासारखा आहे की नाही? तुम्हाला म्हणजे ओबीसीचं चुकीचं असलं तर चालतं, ओबीसीचं एक्सेसिव्ह असलं चालतं. आता तुम्ही ॲडिक्वेट आणि इनॲडिक्वेट रिप्रेझेंटेशनच्या गोष्टी करतात. अहो इथे तर बावीसच्या अहवाल आहे शासनाचा, त्याच्यानुसार चौतीस टक्के लोकसंख्या असलेल्या ओबीसींचं प्रतिनिधित्व बेचाळीस टक्के झालेलं आहे प्रशासनामध्ये. म्हणजे प्रतिनिधित्व त्यांचं प्रचंड एक्सेसिव्ह झालेलं आहे. आणि राज्य मागासवर्ग आयोग कायद्याच्या अकराव्या कलमाने सक्तीचा दंडक आहे की त्यांचं पुनर्परीक्षण दर दहा वर्षांनी झालं पाहिजे, तपासणी झाली पाहिजे की त्यांना आरक्षणाची गरज किती आहे. त्यांचं दिलेलं आरक्षण चुकीचं आहे हेही राजकीय पक्ष विसरून जातात. इंदिरा सहानीने असं मंडल आयोग लागू करा राज्यात हे सांगितलेलं नसताना राज्यात मंडल आयोग लागू करतात, एक्सेसिव्ह रिझर्वेशन देऊन टाकतात आणि त्याच्यात शैक्षणिक आरक्षण पण घुसडतात, मनमानी पद्धतीने त्याचे क्लासिफिकेशन करतात. एवढं करून आज जेव्हा एक्सेसिव्ह रिप्रेझेंटेशन झालेलं आहे तर त्याच्याबद्दल बोला ना, मराठा समाजाला तिथे जागा का मिळत नाही? हा घटनात्मक पेच आहे खरा. तर सत्याला सामोरं जायचं नाही ही भूमिका घ्यायची आवश्यकता आहे ना. सत्याला सामोरं जा ना तुम्ही, सत्याला सामोरं जायचं नाही आणि वेगळं काहीतरी सुचवायचं, याला पलायनवाद नाही म्हणणार तर काय म्हणणार? हा एक मुद्दा याच्यातला समजून घेतला पाहिजे की मर्यादा वाढवणे हा काही इथला प्रश्न सोडवण्याचा मार्ग असू शकत नाही. इथे तुम्ही वास्तव समजून घ्या, महाराष्ट्राची लोकसंख्या किती आहे, आरक्षणाचं वितरण कसं बेढप झालेलं आहे, विषम झालेलं आहे ते समजून घेतलं पाहिजे, तर हा प्रश्न मार्गी लागू शकतो. पण तुम्हाला आहे तसं चालूच ठेवायचं, ते घटनाबाह्य असो, बेकायदेशीर असो, एक्सेसिव्ह असो की काही असो, पण मराठ्यांना मात्र वरती ढकलत राहायचं आणि त्याला लटकवत राहायचं, लिंगरिंग ठेवायचं, दोलायमान करीत राहायचं. आज पन्नास टक्क्याची मर्यादा वाढवा, घटना दुरुस्ती करा, पुन्हा वाट बघत बसा ते कोर्ट कधी स्वीकारतं का नाकारतं याची, म्हणजे पुन्हा टांगती तलवार मराठ्यांच्याच वरती ठेवायची. ही भूमिका घेण्याची काय कारणं आहेत? हे राजकीय स्वार्थ याच्या पलीकडे याला काही नाव देता येत नाही. बरं, महाराष्ट्रातला आरक्षणाचा प्रश्न काय एक आहे का?
पवार साहेबांनी पंचवीस टक्के वाढवा असं म्हणताना असं म्हटलं की जे जे आरक्षण मागतात त्या पंचवीस टक्क्यात घालून टाका. आता कोणाला घालायचे पंचवीस टक्क्यात? कोण आरक्षण मागतंय? मराठा मागतोय, त्यांना आरक्षणाची स्पेस पाहिजे, जागा पाहिजे, बरोबर आहे. धनगरांना कुठलं आरक्षण वाढवून पाहिजे? त्यांना तर एस टीमध्ये जायचे, त्यांना कुठे आरक्षण वाढवून पाहिजे? आणि त्यांचं साडेतीन टक्के आहे ते तिकडे शिफ्ट करता येईल की नाही? मर्यादा कुठे कमी जास्त होते त्याच्यामुळे. म्हणजे इथे मर्यादेचा प्रश्न फक्त मराठ्यांसाठी आहे, तर तुमचं लॉजिक पंचवीस टक्क्याचं कसं काय सत्य होईल? तुम्ही असं म्हणा ना मग मराठ्यांना पंचवीस टक्के आरक्षण द्या वरचं वाढवून, असं तरी म्हणायला पाहिजे तुम्ही. तसंही मराठ्यांच्या बाजूने तुम्ही म्हणत नाही, म्हणजे याला म्हणायचं काय मग? तर महाराष्ट्रामध्ये आरक्षणाचा प्रश्न मर्यादेच्या बाबतीत जर विचार केला तर फक्त मराठा समाजाशी निगडीत समस्या आहे, बाकीच्या आरक्षणाचे प्रश्न काही मर्यादेशी निगडीत नाही आहेत. ते तत्वतः तुम्हाला घटनेच्या क कसोटीवरच ठरवावे लागतील. परंतु मराठा समाजाचा प्रश्न सोडवायचा असेल तर बिहारचं जर उदाहरण घेतलं तर केंद्र सरकार ते करील का? पुन्हा त्यांचे जे कंट्रोलर आहे नागपूरवाले ते त्यांना मान्यता देतील का? कारण जो एलिट क्लास आहे भारतातला तो ओपन क्लासच्या बाजूने बोलतो. त्यांच्या संघटना आहेत youth for equality, save nation save merit, Janhit Abhiyan वगैरे, ते काही नावाने समोर येतात. मग ते लोक चूप असतील का तुम्ही मर्यादा वाढवली तर? आणि तिथे पुन्हा मराठ्यांचं आरक्षण लटकवायचं का मग? तर हा प्रश्न शिल्लक येतोच ना. मग याच्यावरती आपण ओबीसीचंच आरक्षण, सामाजिक शैक्षणिक माग दृष्ट्या मागासलेल्या वर्गाचं आरक्षण वाढवायला जर गेलो तर इंदिरा साहनी नक्की आडवं येणार, कारण इंदिरा साहनी हा नऊ जजेसचा निर्णय आहे आणि सुप्रीम कोर्ट त्याच्या बाहेर जाऊ इच्छित नाही. हे एकूण आतापर्यंत जेवढं हिअरिंग झालेले आहेत मराठा समाजाच्या त्याच्यातून दिसून आलेलं आहे. म्हणजे याचा सोपा मार्ग काय असू शकतो जो मला सुचतो मी सांगतो. खरं म्हणजे जेव्हा मर्यादा जी वाढवली ई डब्ल्यू एस आरक्षणाची त्यावेळेला ती दहा टक्क्याच्या ऐवजी वीस टक्के केली असती तर हा प्रश्न राहिला नसता. मराठा समाजाची अडचण ही आहे की त्याला सुरक्षित आरक्षण पाहिजे आणि पुरेसं आरक्षण पाहिजे. मराठा समाजाला ओबीसीतच पाहिजे आणि इकडेच पाहिजे हा काही भूमिकेचा मुद्दा नाही. तर मराठा समाजाला सुरक्षित आणि पुरेसं आरक्षण जर द्यायचं असेल तर केंद्रामध्ये सुद्धा तुम्हाला ई डब्ल्यू एस आरक्षणाची मर्यादा घटना दुरुस्ती करून वीस टक्के करता येईल आणि राज्यामध्ये सुद्धा ती वीस टक्के करता येईल आणि याला सुप्रीम कोर्टाची मान्यता मिळण्याची शक्यता जास्ती आहे. त्याचं कारण असं आहे की खुल्या प्रवर्गाला न्याय देण्याचा हा वेगळा प्रयत्न आहे आणि याच्यामध्ये अनेक जाती जमाती एकत्र येणार आहेत आणि मग सगळ्या समाजाचं याच्यामध्ये कल्याण होणार आहे अशी भूमिका केंद्र सरकार घेऊ शकतं. केवळ मराठा समाजासाठी हे वाढवलं असं कुठेही दिसून येणार नाही.
आणि त्याच्यात जाट पटेलांचाही फायदा होतो. जे कोणी बहुसंख्य जाती आरक्षणाच्यासाठी लढत आलेले आहेत, आरक्षणाबाहेर त्यांना ठेवण्यात आलेलं आहे, त्यांचा आपोआपच ई डब्ल्यू एस आरक्षणामुळे फायदाही होतो. म्हणजे त्या क्लासेसकडून, त्या वर्गाकडून जे असंतोष निर्माण होतोय तो असंतोष थांबू शकतो, सुप्रीम कोर्टाची त्याला मान्यता मिळू शकते. कारण गरिबी हे वास्तव आहे आजच्या अर्थव्यवस्थेचं, त्यामुळे त्या तो इलाज होऊ शकतो की ओ बी सी एस जे एस सी बी सी आरक्षण आहे, सोशली एज्युकेशनली बॅकवर्ड क्लासेसचं आरक्षण, त्याची मर्यादा वाढवायचा प्रयत्न करण्याच्या ऐवजी सोपा मार्ग सगळ्याच राजकीय पक्षाने सहमती घडवली तर ई डब्ल्यू एस आरक्षणच वीस टक्क्यापर्यंत वाढवलं तर मला असं वाटतं की हा प्रश्न मराठा समाजाच्या फायद्याचाही होऊ शकतो. पण ते केंद्रातही वाढवलं पाहिजे तर राज्यातही वाढवलं पाहिजे, जेणेकरून पुरेसा क्वांटम मिळू शकतो, पुरेशी संख्या त्याचा आकडा मिळू शकतो आणि त्याच्यात फायदा पण होऊ शकतो समाजाचा आणि ते टिकायला मदत होऊ शकते. कारण आता सुप्रीम कोर्टाची जी भूमिका आहे ती म्हणजे आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांना न्याय देण्याची भूमिका आहे, त्या भूमिकेला सुप्रीम कोर्ट पण मान्यता देऊ शकतं आणि त्यामध्ये मेरिटचा विषय फारसा हॅम्पर होत नाही, म्हणजे फारसं मेरिटवर संकट येत नाही, अशी सुप्रीम कोर्टाची भूमिका आहे. आणि त्याला प्रतिनिधित्वाची अटही लागत नाही की कोणाचं किती प्रतिनिधित्व आहे, ते कुटुंबाला दिलं जाणारं आरक्षण आहे. परंतु हे करत असताना सगळ्या राजकीय पक्षाने एक लक्षात घेतलं पाहिजे की सिन्हो समितीने नऊ दोन हजार नऊ दहाला दिलेला अहवाल आज कामाचा नाही आहे. म्हणजे पाच एकराची मर्यादा केंद्र सरकारने त्या आरक्षणाला घातलेली आहे. पाच एकर म्हणजे काय आठ लाख उत्पन्न देणे इतकं असतं काय? तर ती शेतीची जी मर्यादा आहे ती एक तर काढून टाकली पाहिजे किंवा ती किमान वीस पंचवीस एकराच्या पर्यंत नेली पाहिजे. आर्थिक दुर्बल आठ लाखाची जर तुम्ही मर्यादा ठरवत असाल तर पाच एकरात थोडी आठ लाख उत्पन्न येतं वर्षाला. त्यामुळे पाच एकर ही मर्यादा केवळ शेतकरी घटक कव्हर होऊ नये याच्यासाठी पूर्वग्रह दूषित म्हणून केलेली आहे. ती मर्यादा काढून टाकली पाहिजे, नाही तर पंचवीस एकरापर्यंत वाढविली पाहिजे. तर मला असं वाटतं त्यातही मराठा समाजाला न्याय मिळू शकतो. तर शरद पवार साहेबांनी जे मर्यादा वाढवायचं निदान सुरू केलेलं आहे, काहीतरी ते बोललेले, याचं स्वागत केलं पाहिजे. परंतु ते म्हणतात तसं पंच्याहत्तर टक्के वाढवून काही फायदा होणार नाही. तर त्यांचा आवडता जो विषय आहे की आर्थिक निकषावर मराठ्यांना आरक्षण द्यावं, त्या दिशेने त्यांनी शक्ती लावावी, मोदी साहेबांशी बोलावं, सहमती घडवून आणावी आणि खरंच मराठा समाज पवार साहेबांना खरंच आशीर्वाद देईल आणि त्यांच्या मागं उभं राहील जर त्यांनी हे करू शकले तर. ही संधी आहे पवार साहेबांना, म्हणजे त्यांच्याबद्दल आकस ठेवण्याचा काही विषयच नाही. उलट त्यांनी चौऱ्याण्णवला जे काय पाप केलेलं आहे त्याचं प्रायश्चित्त म्हणून आता प्रयत्न केले तर त्यांना खरंच म्हणजे समाज त्यांना दुवा देईल याची मला खात्री आहे. परंतु आर्थिक निकषावरच्या आरक्षणाचीच मर्यादा वाढवली तर ती टिकू शकते आणि त्याच्यात मराठा समाजाला सहजपणे फायदा मिळू शकतो.
आणि ते सगळ्यांसाठी आरक्षण असल्यामुळे सुप्रीम कोर्टातही टिकू शकतं. केंद्र सरकारलाही ते करायला आवडेल, कारण त्यांचे जे आका आहेत नागपूरचे त्यांनाही ते आवडेल. सेव्ह नेशन सेव्ह मेरिटही त्याला पाठिंबा देईल आणि युथ फॉर इक्वलिटी त्याला पाठिंबा देईल, कारण ते ओपन क्लासला मिळणारं रिझर्वेशन आहे, त्याच्यात त्यांचाही फायदा होणार आहे. असं जर गणित मांडलं तर मला असं वाटतं शरद पवारांच्या वाक्याला काहीतरी अर्थ प्राप्त होईल आणि देव तसं करो एवढीच माझी छत्रपतींच्या चरणी प्रार्थना.
तर मित्रांनो, एकूणच पवार साहेबांचा हा नवा पलायनवाद आहे असं मत इथे बाळासाहेब सराटे सरांनी मांडलेलं आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये जर ई डब्ल्यू एसच्या जर आपण जर आरक्षण जर वाढवलं तर फक्त महाराष्ट्रच नाही तर भारत भरातील वेगवेगळ्या सगळ्याच जातींना याचा फायदा मिळेल असंही त्यांनी इथे मत मांडलेलं आहे. एकूणच मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण, अभ्यासपूर्ण आणि विश्लेषणात्मक जर वाटला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आणि अजूनही जर आपण आमचं हे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.
जय शिवराय.